पाहिलं मैत्रिणीनं किती छान स्पंजी केक तयार झाला आहे तो. हा केक ना एकदम पौष्टिक आहे. हा ना मी कणिक, आपली गव्हाची कणिक असते का, त्या कणकीपासून आणि गुळापासून बनवला आहे. ह्यात नाही मैदा नाही साखर काही टाकलेलं नाही. आपलं एकदम पौष्टिक, मुलांना उन्हाळ्यासाठी देण्यासाठी एकदम छान आहे. तर मी हा कसा केला केक पाहायचा आहे तुम्हाला, चला तर मग पहा पूर्ण रेसिपी. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कणिक, गव्हाची कणिक असते का आपण चपात्या करतो ते, त्या कणकीचा आणि गुळाचा केक. आपण याआधी दोन रेसिपी टाकल्या आहेत केकच्या, एक मैद्याचा एक रव्याचा. म्हणलं मग मैद्या आणि रव्यापेक्षा कधीतरी कणिक पौष्टिकच ना मुलांना खाऊ घालायला. मग आज म्हणलं आपण कणकीचाच केक करूया, ते पण गूळ घालून. आपण त्या दोन्ही केकला साखर टाकली होती, त्याला आपण गूळ घालून केक करूया. तर त्यासाठी मी काय काय सामान घेतलं आहे मी तुम्हाला सांगते. तर सामान, सर्व सामान एकच मापाची वाटी घ्यायची. सर्व सामानाला आता ह्या तिन्ही वाट्या दिसत नाही, एकच साईजच्या वाट्या आहेत ह्या. तर ह्या वाटीनंच अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी रवा. तुम्ही पाहू शकता हा रवा अर्धी वाटी, अर्धी अर्धी वाटी हे चार वस्तू आणि एक वाटी गूळ आणि एक वाटी आपली गव्हाची कणिक. कणिक आणि गूळ एक वाटी आणि रवा, दही, तूप आणि पाणी हे अर्धी अर्धी वाटी. तर आणि दुसरं साहित्य ही त्यांना मी ही बेकिंग सोडा घेतला आहे. आपला खायचा सोडा असतो ना, आपण भाज्याला टाकतो तो सोडा मी ना, हा चमचा दिसतोय का, ह्या चमच्यानी ना मी अर्धा चमचा घेतला आहे असा एवढा, हा खायचा सोडा अर्धा चमचा. आणि ही बेकिंग पावडर ही एक चमचा घेतली, अर्धा चमचा सोडा, एक चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर मीठ घेतले. आणि गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट म्हणून बदाम आणि मनुके घेतलेत आणि फ्लेवरसाठी विलायची पावडर घेतली. तुम्ही याऐवजी तुमच्याकडे इसेन्स असतील तर तुम्ही टाकू शकता. आणि इथं ना मी आपल्या कढईतच करणार आहोत, म्हणून कढई गरम करायला ठेवायची, नंतर आणखी नाही चालू केली, त्यात मीठ टाकलेलं आहे आणि मिक्सरचं जार लागेल आपल्याला. तर आता आपण सुरुवातीला काय करू, तर आता सुरुवातीला आपण ना या पातेल्यामध्ये ना आपला गूळ, हा जो गूळ घेतला आहे ना आपण एक वाटी, ह्या एक वाटी गूळ आणि हा सर्व गूळ याच्यात टाकणार आणि ही अर्धी वाटी पाणी. गूळ ना किसून घ्यायचा, म्हणजे त्याच्या गाठी पूर्ण अशा ही होत्या त्या लवकर विरघळतो. आपल्याला ना ह्याचं गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. मग अर्धी वाटी पाण्यामध्ये ना हा एक वाटी गुळ आहे ना हा असा मिक्स करून ह्याचं पाणी करून घ्यायचं. हे असं मिक्स होणार नाही म्हणून ह्याला मी गॅसवर थोडंसं गरम करते, हे गुळ वितळण्यापुरतं, विरघळण्यापुरतं सॉरी. जर ह्याचा आपल्याला जास्त वेळ हे उकळून द्यायचं नाही, फक्त गरम करायचं. उकळलं की त्याचा पाक तयार होईल, म्हणून हे फक्त असं गुळ विरघळण्यापुरतं आपल्याला हे पाणी आणि गूळ गरम करून थंड करून घ्यायचं आहे नंतर. तर मी आता हे गरम करते आणि हे वितळल्यानंतर ते थंड करते. तर मैत्रिणींनो, आपलं गुळाचं पाणी ना मी ह्याच्यावर काय गॅसवर गरम करून आपला गूळ वितळून थंड करून घेतले. आता याच्यात ना आपल्या ह्या गुळाच्या पाण्यात कचरा असतो आपल्या गुळात, म्हणून ना हे पाणी ना मी आता आपल्या मिक्सरच्या जारमध्ये ना आपल्या गाळणीनं गाळून घेते. का तर आपल्या त्या गुळात ना कचरा असतो, म्हणून खडे किंवा काही पण गुळात घाण असते ना, तुम्ही पाहू शकता तर का ऊसाचं हे निघाले ते, मग ते त्यासाठी मी हे गाळून घेतले. आता हे आपलं गुळाचं पाणी, आता याच्यातच ना मी आपण जो अर्धी वाटी रवा घेतला होता ना तो रवा घालते. त्याच्यातच मी ही आपण घेतलेली एक वाटी कणिक, ते कणिक पण ह्या मिक्सरच्या भांड्यातच घालते. नंतर ह्याच्यात जे आपण जे तूप घेतलेलं आहे ना आपण अर्धी वाटी, ते तूप, तुम्ही याऐवजी तूप जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही तेल पण घेऊ शकता, पण आपल्याला मुलांना खाण्यासाठी पौष्टिक करायचं आहे ना केक, मग त्यामुळं कधी पण असं तूप असेल तर ते चांगलंच ना कधी पण. आणि हे अर्धी वाटी दही, गुळाचं पाणी, दही, तूप, रवा, कणिक आणि ही विलायची पावडर पण आपण याच्यातच टाकायची. नंतर जे ते चिमूटभर मीठ घेतले का आपण, ते मीठ पण याच्यातच टाकायचं. आणि आता ना हे आपण मिक्सरवर फिरवून घ्यायचं. जर हे वाटलंच तर आपण चमच्याने ह्याला हलवून घेऊ शकता, असं एक मिक्स करून नंतर मिक्सरवर फिरवू शकता. आता मी फिरवलेच तुम्हाला दाखवते. तर आपलं मिश्रण आहे ना मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आता हे मिश्रण आहे ना मी एका ह्याच्यात पातेल्यात काढते आणि हे ना झाकण टाकून ह्याला ना 10 मिनटं भिजून देते. आणि 10 मिनटानंतर आपण हे बेक करायला ठेवायचं. का तर ह्याच्यात रवा घातला आहे ना आपण, मग रवा घातल्यामुळे ह्याला आपण भिजून द्यायचं. आता मी ना हे झाकून ठेवते 10 मिनिट. तर आपलं मिश्रण ना मी 10 मिनटं झाकून ठेवलं होतं आणि ते आपलं मिश्रण ही होतं आहे, भिजत आहे रवा. तोपर्यंत ज्या भांड्यात आपल्याला केक करायचा आहे त्या पातेल्याला ना मी तूप लावून घेतलं आहे, कारण खाली चिटकू नये म्हणून. आणि इकडं ना 10 मिनटं झालं आपली कढई ना मी गरम करायला ठेवलेली आहे. मीठ टाकले, त्याच्यावर डिश ठेवली आणि डिशवर आता हे आपल्याला हे केक करायचं ना ते पातेलं ठेवणार आहे. तर आपण ना आता हे जे ड्रायफ्रूट घेतलं होतं ना ते आपण इथं ह्या पातेल्यात खाली टाकणार आहोत, कारण आपण केक केल्यानंतर आपला केक असा उलटा करून घेतो ना, मग ते वरच्या साईडला येतं, म्हणून हे ड्रायफ्रूट आपण खाली टाकूया, म्हणजे ते नंतर वरच्या साईडला येतील.
म्हणजे दिसायला छान दिसतील. असं मी आता हे करून घेतले. आणि याच्यात ना आता आपल्या ह्या पिठात ना जे आपण ती एक चमचा ही खायचा सोडा, अर्धा चमचा खायचा सोडा आणि ही एक चमचा बेकिंग पावडर घेतली होती ना ती टाकू. आणि याच्यावर ना आपण थोडंसं पाणी टाकू, म्हणजे हे ना असं ॲक्टिवेट होते. आणि हे फेटून घेऊ आता आपण. आणि फेटलं का नाही की आपल्या ह्या भांड्यात टाकू. आता हे एका साईडनंच फेटून घेते, मला एका हाताने फेटता येणार नाही, मोबाईल स्टॉप करून मी फेटून दाखवते. तर आपलं मिश्रण ना मी लगेच पातेल्यात टाकलं आणि असं टॅप करून घ्यायचं का तर कुठून हवा जर बसली असेल तर ते आपले जाईल आणि हे आपला केक ना सर्व बाजूने सारखा बेक होईल. आणि आता लगेच आपलं ह्या क्रिया ना पटापटा करायच्या. आणि आपलं हे जे गरम झालेलं आहे ना त्याच्यात आता कढई आपल्या त्या कढईत ह्या पातेलं लगेच ठेवून द्यायचं आणि याच्यावर आता झाकण टाकायचं. तर ताट बसणार नाही म्हणून ना मी आता ही पाटी झाकत आहे याच्यावर. तर मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकता आपला केक फुगून किती वरी आलाय. मला ना ह्याला बरोबर 1 तास वेळ लागला. मी पाऊण तासाने एकदा चेक करून पाहिलं होतं का एक इथं अशी सुरी हे करून पाहिली होती, तर त्यावेळेस थोडीशी ह्याला सुरीला चिटकलं होतं. आता मी 1 तासाने आणखीन एकदा सुरी ह्याच्यात हे करते. तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन निघाली सुरी, म्हणजे आपला केक आतून पूर्ण बेक झाला आहे, कुठेही कच्चा नाही आणि फुगलाय पण छान. आणि आता हा ना मी गॅस बंद केला आहे. आता मी ह्याला बाहेर काढून घेते हे पातेलं आणि अर्धा तास ह्याला थंड होऊन देते. आणि थंड झाल्यावर अशा कडा त्याच्या मोकळ्या करून असा पालता करून घेते, म्हणजे खालची बाजू वरी होते आणि ही वरची बाजू खाली जाते. म्हणजे आपले ड्रायफ्रूट आपण खाली टाकलेत ना ते वरच्या साईडला येते. तर अर्धा तासाने तुम्हाला मी थंड झाल्यावर ते बाहेर काढल्यानंतर दाखवते. आणि याच्यावर ना पाटी वरी ताट बसलं नसतं म्हणून मी हे मोठं पातेलं त्याच्यावर पालथं घातलं होतं बेक करण्यासाठी, वरी झाकण म्हणून. तर 1 तास बरोबर वेळ लागला. मी आता तुम्हाला हा अर्धा तास थंड होऊन देते आणि नंतर दाखवते. आहा, तर तुम्ही पाहू शकता मी 20च, मी तुम्हाला म्हणलं होतं अर्धा तास आपला केक मी थंड करून देते, पण मी 20च मिनिट थंड करून दिला. आणि पाहू शकता आपल्या पातेल्याला अजिबात चिटकलेलं नाही. आणि आपण मनुके जे खाली टाकले होते ना ते असं खाली टाकले म्हणून हे असं आत हे गेले, जास्त त्याला उष्णता मिळाल्यामुळं असे मऊ पडलेत आणि ते आत गेलेत. पण ते दिसायला छान दिसायला ना डिझाईनसारखं, म्हणून मी टाकले होते. आणि बदामाचे पण काप तर तुम्ही पाहू शकता आपला केक असा किती स्पंजी झाला आहे, असा दाबला की खाली चालला आहे. तर मला आशा आहे तुम्हाला माझा हा कणिक आणि गूळ घातलेला केक नक्की आवडेल आणि तुम्ही पण ट्राय करून पाहचाल. आणि जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर मी ना तुम्हाला आता ना हा केक आहे ना कट करून दाखवते ह्याचे स्लाईस. आणि मग परत तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे आपला केक. आणि आहा, तुम्ही पाहू शकता आपला केक किती स्पंजी झाला आहे तो. आणखीन गरम आहे, हाताला माझ्या चटका बसते, पण मला ना माझ्या मुलाला थंड होण्याची वाट अर्धा तास पाहू वाटाणा गेली, कटकर कटकर करायला. मग मी 20च मिनटं थंड होऊन दिला. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे तो. जर माझा केक आवडला असेल तर लाईक करा.